आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरातून. छत्रपती संभाजीनगरमध्ये चोरट्यांचा सुळसुळाट झालाय. मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावलंय. घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात पादचारी महिलांच्या गळ्यातील गंठण, मंगळसूत्र चोरीच्या घटना वाढतायत. 2 दिवसात अशा 3 घटना समोर आल्यात. गारखेडा परिसरातील टिळकनगर छावणी परिसराच्या बाजूला बनेवाडी रोडवर वृद्ध डॉक्टरांची सोनसाखळी हिसकावल्याच्या 2 घटना एकाच दिवशी समोर आल्या होत्या. तर बुधवारी सकाळीच मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका वृद्धेला मेडिकल कुठे आहे असं विचारण्याच्या बहाण्यानं दोघांनी गळ्यातील गोफ हिसकावून पळ काढलाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, चोरट्यांचा हैदोस पाहायला मिळतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये, पोलीस प्रशासन यावर काही कारवाई करताना दिसतंय का?
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील काही दिवसापासून जे आहे ते महिलांच्या गंठन चोरी असेल किंवा मंगळसूत्री चोरी असेल, या चोरीच्या घटना ज्या आहेत त्या वाढताना पाहायला मिळत आहे. मागील 2 दिवसातच जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल 3 महिलांचं जे आहे ते मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलांचं जे आहे ते मंगळसूत्र आणि गंठन जे आहे ते चोरीला गेल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. संबंधित चोरटे जे आहे ते सीसीटीव्ही मध्ये देखील कैद झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
छत्रपती संभाजीनगरच्या छावणी परिसर आणि बनेवाडी रोड जो आहे त्या ठिकाणी एक महिला जी आहे ती जात असताना ती महिला जी आहे त्या रस्त्यावरून जात असताना तिला मेडिकल कुठे आहे असं विचारण्याच्या बहाण्यावर जे आहे ते 2 तरुण जे आहे ते त्या ठिकाणी थांबल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर त्या महिलेची पोत जी आहे ती त्या चोरट्यांनी जी आहे ती हिसकावल्यास देखील सीसीटीव्ही मध्ये जे आहे ते कैद झाले तर पाहायला मिळत आहे.
जी
आता पोलीस प्रशासन जे आहे ते त्या चोरट्यांचा शोध घेताना पाहायला घेत आहेत.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.